<laughs> बायचं चाललंय आमच्या अश्विनीने कपाटात काय काय ठेवलंय बघायचं.
नाही बघितलं ग म्हणलं.
लय दिवसातून आली या.
कसं लावलंय बघावं म्हणलं.
बघितलं का?
हो बघितलं की.
आवडलं का तुला कपाट? हं?
आम्हाला पण आणायचंय ना, पण ठेवायचं कुठं?
त्याला काय घर नाही.
तेवढ्याशा घरात बसतं का अश्विनी?
हम्म, लय शानी आहे. चल जाऊ आपण दोघी बुक करून येऊ.
नको बाई, आता नाही, दिवाळीत आणायचंय आता लगेच होय. तू आता लगेच.
बर, दिवाळीत आणूया. तर कोणाकोणाला कपाट आवडलं नक्की कमेंट करून सांगा. तर माझं सारखीच कपाट दाखवते, पण मला लय आवडले, मी माझ्या चॉईसने घेतलंय आणि बेड त्यांनी त्यांच्या चॉईसने घेतलाय. आणि इकडं आमच्या आचार्यांचं चाललंय शेव काढायचं, चिवडा आपल्याला बनवायचा आहे. तर हो का अशी शेव शेव बनवायचं काम चालू आहे. कसं काय नाद नाही करायचा, ऑलराऊंडर, कुठल्याच कामात कमी नाही हाय ना हो?
हम्म.
आ
मग खायला लागतंय म्हणलं काम करायला नाही लागत.
बरोबर आहे. हो, शिकतात सगळं, म्हणजे त्यांना एकदा बघितलं ना त्यांनी ते काम त्यांना आलं म्हणजे आलंच होतं. शेव बनवायचं चाललंय, चिवडा बनवायचा एक पाच किलोचा, त्याच्यासाठी सामान काढलंय. तर चाललंय चिवडा बनवायचं. इकडं बाहेर अनुष्काच्या ह्यांच्या मैत्रिणी आल्या तर इथं. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
अनुष्का, ईश्वरी, माही, सुप्रिया आणि प्रिया हाय ना बाय? <laughs> तरी हिचं म्हणजे ही कशी लहानपणापासून बाय म्हणायची सवय लागली. जुन्या घरी आम्ही शेजारी राहायचं आहे का नाही, त्याच्यामुळं हिचं नाव प्रिया आहे, आपण बाय म्हणायची सवय आहे है ना.
हा.
तुम्हाला माहितीच नव्हतं ते आल्यात म्हणून. चालत आला येताना उन्हात ना.
मला माहिती होतं ती यायची म्हणून. हा, उन्हातनं चालू चालू की गाडी उलट मागं.
बर, काय म्हणते ईश्वरी मग? काय नाही, लय टेन्शन घेते का अभ्यासाचं?
नाही हो.
नाही, कितवा नंबर आला?
नाही.
अं, तिचा पहिला, म्हणजे तिघी जणींचा पहिला आला, माझा दुसरा आला.
अश्विनी उलट
हा हा, काय करू मी काढू होय.
माझा दुसरा काय माहिती कोणाचा.
बर, त्यांचं चाललंय सूर्या भरायचं. तर मी कुठल्याच कामाचा कंटाळा येत नाही का तुम्हाला? हा नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
असू द्या. तर काल लाडू वगैरे केले ते दाखवते तुम्हाला, थांबा. हे आपले लाडू बनवलेले आहेत, कळी कळी पाडून, आणि हे शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत.
ह्याला मोठं भांडे दे की. ह्याला मोठं
तर बरेच जण म्हणतात तू ह्या नवऱ्याला कामाला लावले आणि तू काय करते. माझं पण चाललंय, हे शेंगदाणे वगैरे नीट करायचे, खोबरं चिरायचे, परत मी हे केलं लसूण वगैरे सोलला. इकडं चिवड्याला लसूण वगैरे पण लागतं ना, लसूण वगैरे सोलला. हा एक काम बरंच आहे आम्हाला. हे करून अजून एक पाच किलो ह्याचे लाडू करायचे, डिंक लाडू करायचे. तर आता तीन किलो खरका आम्हाला फोडायचं इथं,
ड्रायफ्रूट लाडू राहिले.
ड्रायफ्रूट लाडू बनवायचा इथं, आणि ते खरका वगैरे फोडायचं, खोबरं हे ते अजून लय काम आहे तसं.
मला झाड आता जेसीबी
काल सगळं आवरून घेतलंय रानातलं, पण व्हिडिओ काय काढला नाही. हाय का नाही? डायरेक्ट बागच दावायची तुम्हाला उभा राहिलेली.
व्हिडिओ नाही. हम्म.
बाहेर काय चाललंय ते नाही दाखवायचं आत्ताच.
हम्म.
असू द्यात, तर चाललंय काम. कामात इतकं व्यस्त आहे की व्हिडिओ काढायला पण टाइम नाही, त्याच्यामुळे नाही व्हिडिओ काढत. काय म्हणतात ते काम एक एक कामच करायचं, दुसरीकडे कुठं नादवायचं नाही. जेवढ कामाचा दिवस आहे तोपर्यंत कामच करायचं.
हम्म.
तर चाललंय मस्तपैकी आपलं. कुरिअरला जायचं, कुरिअरवरनं यायचं. काय बाय करा मग सगळ्यांनी.
Bye Bye bye.
bye bye. आमची ज्ञानेश्वरी पण आले हे का, मैत्रिणी आलेल्याच माहिती नव्हतं.
अगं आम्ही चार्जिंग लावायला गेलतो गाडी.
गाडी चार्जिंगला लावायला गेल्या होत्या. आमच्या इथं चार्जिंगच होई नाही गाडी, म्हणजे मोठ्या वस्तूच चालणार, फ्रीज चाला नाही आमचा.
बंद आहे.
हो फ्रीज पण बंद आहे आणि गाडी पण चार्जिंगला लागाना.
चार्जिंग.
परत मी लाईट कमी झाली, काहीतरी पाण्यातच वायर तुटली त्याच्यामुळं.
अगं लाईट नाही आमच्या. कमी.
असं ते.